मला आहे ना मार्केटमधून आंबे आणायचे. आंबे का आणायचे पुढे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. चला. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी मी इथे ना ड्रायफ्रूट लाडू बनवते. तर यामध्ये साखर किंवा गूळ अजिबात वापरला जात नाही, फक्त खजूर असते आणि ड्रायफ्रूट असतात. भरपूर असे प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त हे लाडू एनर्जी देणारे 12ही महिने आपल्याकडे मिळतात. तर स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हाय, हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारची वेळ झाली आहे, आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. आज ना एक आजी आलेले आहे मला भेटायला.
नाशिकवरून.
नाशिकवरून आले आजी आणि मसाले.
चौधरी मावशी.
चौधरी मावशी मसाले घेतले त्यांनी. काळा मसाला घ्यायला आल्या होत्या आजी. <laughs> घेतला मसाला. <laughs> खूप छान वाटलं आजींशी गप्पा मारून.
मला यायचंच होतं तुला भेटायला असं, पण म्हटलं चल त्या निमित्ताने मसाले पण आणू आणि कुरड्या पण घ्यायच्या होत्या, पण आता कुरड्या नेमक्या नाही.
अजून हां. हां हां. नाही, त्या आधीच सांगावं लागतं.
आणि त्या अर्चनाकडून घेतल्या असतात चकले वेफर, पण मग त्या पोरी करून घेतात ना, त्याच्यामुळे त्यांनी घ्यायच्या असं.
हां, बरं. हां हां. ठीक आहे, ठीक आहे, चला.
हं.
सकाळी पण एक ताई आल्या होत्या भेटायला, नाशिकच्याच होत्या, लाडू घ्यायला आल्या होत्या.
हं. हं. हं.
तर त्यांनी ड्रायफ्रूट लाडू घेतले.
लाडू काय बा म्हणते?
लाडू आहे ना 900 रुपये किलो. गोदावरी मावशींचा स्वभाव खरंच खूप छान होता, खूप बोलक्या होत्या त्या. त्यांच्याशी गप्पा मारून मला पण छान वाटलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा एक ताई मला भेटायला आल्या. तर त्यांचे मिस्टर, दोन्ही मुलं आणि त्या स्वतः आलेल्या होत्या मला भेटायला. त्यांच्याशी पण बोलून खूप छान वाटलं. आणि येताना त्यांनी पण बाप्पांसाठी ना पेढे आणलेले होते आणि गोदावरी मावशींनी सुद्धा बाप्पांसाठी पेढे आणि सोनपापडे आणली होती. तर बाप्पांना तर रोज काही ना काही गोड खायला मिळतं, त्यामुळे बाप्पा पण खुश. आज संकष्टी चतुर्थी ना, तर सकाळी मिस्टर मार्केटमध्ये गेले होते. बाप्पांसाठी मस्त ताजा फुलांचा फ्रेश हार घेऊन आले. मी आता बाप्पांना हार घालून देते, बाप्पांची पूजा करून घेते. आणि आमच्या मंदिरामध्ये, देवघरामध्ये कायम दिवा चालूच असतो. आपल्या देवघरामध्ये ना कायम दिवा चालू ठेवावा. बरेच जण सकाळी किंवा संध्याकाळी दिवा थोडा वेळ लावतात, पण दिवसभर किंवा रात्रभर जरी दिवा चालू असला ना तरी आपल्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट अजिबात येत नाही. हाय, हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, मस्त व्हिडिओला आपल्या बाप्पांपासूनच सुरुवात झालेली आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. बाप्पांची पूजा झालेली आहे. आता मी चालली मार्केटमध्ये. बरंचसं ऊन आहे बाहेर कडाक्याचं, पण मला आहे ना मार्केटमधून आंबे आणायचे. आंबे का आणायचे पुढे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. चला.
मिस्टरांचा आणि माझा दोघांचा पण आमचा संकष्टी चतुर्थीचा उपवास असतो ना, तर मग मी आज साबुदाणा काही बनवला नाही. उपवासाचे हे पदार्थ तळले, ते खाल्ले. त्यानंतर मग मार्केटमध्ये गेलो. दुपारची वेळ होती, बरंच ऊन होतं बाहेर. म्हटलं मार्केटमध्ये आल्यानंतर उसाचा रस पण पिऊ थोड्या वेळाने. आता इथे मी हार घ्यायला आली आहे. आज ना भगवती मातेची पण आरती असते आमची, 11 तारखेला असते आणि 16 तारखेला पण असते. पण 11 तारखेला मला प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही आरती केली नाही. म्हटलं आज आरती करू आणि देवाईसाठी प्रसाद पण घ्यायचा होता पेढ्याचा. आणि इथून मग मी पिवळ्या रंगाचा मोठा हार घेतला. आणि इथे मला मोगऱ्याचा गजरा किंवा वेणी असं काही दिसलं नाही, त्यामुळे मग मी गुलाबाची फुलं घेतली 2 देव्याईसाठी. इथून मग मी एक हार आणि फूल घेतलं. त्यानंतर मग पुढे मला आंबे घ्यायचे होते. सध्या आता मार्केटमध्ये आंबे पण यायला लागले, पण खूप महाग, 200 रुपये किलो. तर लालबागचा आंबा 200 रुपये किलोने मी घेतला. आज सकाळी एका ताईंनी राहुलच्या फोनपेवरती 500 रुपये पाठवले बाप्पांसाठी आंबे आणि प्रसाद घेण्यासाठी. आणि अजून एका ताईंनी ना मागच्या आठवड्यामध्ये 111 रुपये पाठवले होते. त्यांची पण काहीतरी इच्छा होती आणि ती पूर्ण झाली, त्यामुळे त्यांनी पण मला येत्या चतुर्थीला बाप्पांना मोदक घ्यायला सांगितले होते त्यांच्या नावाने. तर दोन्ही ताईंच्या पैशांमध्ये मी मोदक, पेढे आणि आंबे घेतले. खरं तर त्यांची श्रद्धा बाप्पांवरती, आमचे बाप्पा आमचे नाही सर्वांचेच आहे, मी आधी पण बोलली होती. तर बाप्पांना त्यांनी काही नवस केला असेल आणि तो त्यांचा पूर्ण झाला, तर त्यांनी पैसे पाठवले. खरं तर मला पैसे घ्यायला असं बरोबर वाटत नाही, पण तरी मी तुम्हाला थोडंफार ऐकवते.
ब्लॉग चालू होता त्या दिवशी तुम्ही पोहे करत होता दुपारी आणि सांगत होता कोणतंही एक आलत्या आणि आमच्या गणपतीला प्रसाद दिला आणि राहुलसाठी द्राक्ष वगैरे पण घेऊन आलत्या आणि आमचा गणपती पावतो सगळ्यांना, तुम्ही असं बोलला तिथे वाक्य बोलला. आणि असं म्हणलं आमचा गणपती पावतो सगळ्यांना हा ताई असं म्हटलं.
हो हो. हां.
मग तिथंच मी बोलले की बाबा हे माझं काम होऊ दे आणि मग माझं काम झालं की मी पण तो पाठवेल. आणि म्हणजे असं बोलले नाही की संकष्टीपर्यंत देऊ किंवा काय, पण मंगळवारपर्यंत आपण देऊ असं चाललं होतं माझं. पण योगायोगाने हे आज चतुर्थी आहे आणि मला काल आज सकाळीच माझी बातमी कळालेली आहे. आणि मग मी नंतर सांगते काय काम झालं ते.
हो का?
आणि मग मी 500 रुपये त्याच्याकडे दिलते, तर तुमचे पेढ्याचे एक छोटा बॉक्स आणा आणि राहिलेल्याचे अर्धा डझन आंबे आणून गणपतीला आंब्याचा प्रसाद दाखवा, नंतर रस करून पण दाखवा तो नैवेद्य, तुम्ही सगळेजण खा आणि तो मला पोचल्यासारखा येईल.
हो. ओ हो ताई, तुम्हालाही मनापासून धन्यवाद.
हो हो.
आणि तुमची इतकी श्रद्धा आहे गणपती बाप्पांवरती बघून खरंच आनंद वाटला.
आणि नाही आणि ताई,
आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या सुनीता ताई त्या मुंबईला राहतात आणि त्यांची काहीतरी इच्छा होती, ती बाप्पांनी पूर्ण केली, त्यामुळे त्या खूप खुश होत्या. आणि त्यांनी मला कॉल केला, तर कॉलवर त्यांनी मला सांगितलं. खरंच खूप छान वाटलं ऐकून. तसं तर आमचे बाप्पा खरंच आमचं सर्व ऐकतात आणि आता तुमचंही ऐकायला लागले. बाप्पा बाप्पाच असतात, बाप्पा फक्त आमचे नाही, बाप्पा सर्वांचेच आहे. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जरी गेला ना तरी बाप्पा तुमची इच्छा ऐकतील.
हो हो.
आणि जेव्हा जेव्हा तुमचा राहुल बोलतो ना की द्राक्षे वगैरे, अरे बिचारा राहुल माझ्या द्राक्षाची बाग आहे सांगलीला.
आणि अरे बाबा तुला कसं म्हणू की तुला किती द्राक्ष, आम्हाला आता गावावरून फोन आला पण आम्ही द्राक्ष खायला गेलो नाही, कारण आम्हाला ते खायला जाणं येणं तेवढं परवडत नाही, गाडी घेऊन जाणार. म्हणजे हा तो मुलगा एवढे द्राक्ष मागतो गेला, म्हटलं कशी नेऊ मी पाठवू, आणि ते नाशवंत मला विचार पोरग एवढं द्राक्ष खात आणि कसे आमची पोचणार त्याला, आणि एवढं मी कळकळते फोनवरती आणि तुम्ही म्हणता खाऊ ना, अहो खाऊ दे मुलगा, त्याला आवडतं ना.
हां, हां.
माझा पण असाच मुलगा आहे राजवर्धन म्हणून.
हो, हो. हं.
आणि हे आणि म्हटलं बाई जर म्हटलं ह्यांचं माझं हे असेल ना, आज तुमचा मला फोन येईल आणि म्हटलं माझी अशी अवस्था होणार आहे, मी सुवर्णाताई समोर किती बोलू आणि किती नको, का तर तुम्हाला जसं बोलायला लागतं, तुमची फॅमिली तशी आहे तशीच सगळी माझी फॅमिली टोटल, आणि तुमच्या फॅमिलीचे सगळे बॉन्ड सगळे चांगले आहेत, सगळं एकदम छान आहे, व्हिडिओ एकदम चांगले असतात.
बरोबर. हां. हो, हो.
10,000 पासून बघते बरं का, आणि मी जस्ट नंतर तुमचे बघितले म्हणले याचे 4 लाखच्या पुढे गेलेत आता, म्हणजे आम्हाला माहित पण नाही तुमचे ते गेलेत.
हो, हो. <laughs>
इतकं चांगलं प्रगती एकदम खूप खूप छान करतात ताई, खूप चांगलं करता.
Thank you. तुम्हालाही धन्यवाद.
आणि तुमचे जसे मिस्टरांना ब्लॉकमध्ये बोलतात तसंच ते माझ्याशी सकाळी म्हणजे दुपारी बोलले सेम तसं, तर जसं बोलतात तसं नॉर्मल बोलले एकदम, म्हणजे मला खूप आवडले ते, म्हणजे जसं अगदी आपुलकीनं बोलले जसं पाहिजे तसं.
<laughs> हो, हो. हां, हां. <laughs> हो, हो.
आत्तापर्यंत ज्या पण ताईंनी मला सांगितलं ना की आमची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही बाप्पांजवळ प्रार्थना करा, तर खरंच तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण हो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते.
चला, बाप्पांना मी आंब्याचा आणि मोदकाचा प्रसाद आता अर्पण केलेला आहे. आणि सकाळी पण एक ताई आल्या होत्या ना मला भेटायला, त्या पण यूट्यूबरच आहे, तर त्यांनी पण येताना बाप्पांसाठी पेढ्याचा प्रसाद आणलेला होता. चला, आज तर बाप्पा जाम खुश असतील ना, मस्त मोदक, आंबे. चला आता फटाफट मस्त आंब्यांचा रस बनवते. आज काय स्पेशल? चला थोड्या वेळाने आता माझी रेसिपी शूट करायचं काम चालू होईल, ते करणार. नंतर मग बरीचशी कामं आहे ती आवरायची आहे. भगवती मातेची देवी आईची आरती पण आहे, तर तिथे पण मला आवरायचं आहे, रांगोळी काढायची आहे. चला.
आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. मला रेसिपी पण बनवायची होती आमरस, तर शॉर्टवरती रील पण टाकायची, पण रेसिपी ना उजेड असल्यावरच शूट करावी लागते. अंधार पडला की मग व्यवस्थित शूट करता येत नाही. तर मी आंब्यांचा रस आहे ना अशाच प्रकारे करते. आंबे कापून घेते आणि त्याचा आहे ना गर चमच्याने असा काढून घेते एखाद्या भांड्यामध्ये. बऱ्याच वेळेस काही जण आहे ना आंबा पिळून रस करतात, पण ही पद्धत जरी पारंपरिक असली ना तर पूर्वी आंबे चांगले असायचे मधून पण, पण आताचे आंबे ना मधून कापल्यानंतर पण कधी कधी खराब निघतात, कीड लागलेली असते. बाहेरून जरी आंबा चांगला दिसला ना तर आतमध्ये आपल्याला समजत नाही, त्यामुळे आंबा कापूनच रस करावा. तर हे बघा, छान असा मस्त आमरस मी तयार केलेला आहे. यामध्ये मी दूध टाकले, पाणी अजिबात वापरलं नाही आणि साखर.
आता पुरीचं पीठ पण भिजवलं मी, मस्त गरम गरम पुरी तळून घेते. त्यानंतर मग बाहेरचं आवरायचं आहे, रांगोळी वगैरे काढायची थोडीफार.
मोबाईल चार्जिंगला लावते, खूप चार्जिंग कमी झालेली आहे.
शेगडीवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि बाजूला मी पुरीची कणिक भिजवली होती, तर ती पण छान भिजली आहे. छोट्या छोट्या आता पुऱ्या लाटून घेते. तसं तर आंब्याच्या रसासोबत आहे ना मला पुरणाची पोळीच आवडते, पण आता पुरण करायला एवढा वेळ पण नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मग मी पुरीच बनवते. आणि कोणाकोणाला पुरणाच्या पोळीसोबत आमरस आवडतो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बटाट्याच्या भाजीसोबत पण पुरी खूप छान लागते ना, म्हणून मग मी कणिक जास्त भिजवली. चपात्याही बनवायच्या आहे मला थोड्याशा. आता हे बघा मस्त इथे आमरस आणि पुरी पण करून घेतली मी. त्यानंतर मग भगवती मातेच्या मंदिराकडे आली, थोडासा पाण्याचा सडा मारते. बऱ्याच वेळेस आहे ना काही ताईंना माहीत नसतं पाण्याचा सडा मारणे म्हणजे काय, तर पाणी मारल्यामुळे ना आपण जे झाडतो ना तर ती धूळ जास्त उठत नाही, त्यामुळे मग पाण्याचा सडा मारावा लागतो, म्हणजे आजूबाजूच्या घरांमध्ये पण धूळ जायला नको. देवी आईचं मंदिर पण मी स्वच्छ झाडूने झाडून घेतलेलं होतं आधी. आणि देवी आईच्या मंदिरासमोर आहे ना थोडीफार म्हटलं रांगोळी पण काढू, थोडीशी कलरफुलच काढते. देवी आईला रांगोळी खूप प्रिय असते आणि रांगोळी काढल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. भगवती देवी आईचं मंदिर झाल्यापासून आहे ना प्रत्येकाला आरती दिलेली आहे. महिनाभरामध्ये जितके पण दिवस आहे ना प्रत्येकाला एक एक दिवस नेमून दिलेला असतो. मग ज्यांची आरती असते ना त्यांनी झाडू मारायचा, व्यवस्थित सर्व काही स्वच्छ करून घ्यायचं, रांगोळी काढायची, देवी आईची आरती करायची. 7:30ला आरती होत असते, प्रसाद वाटायचा, आजूबाजूचे लोक पण आरतीला येतात. बाहेरची सर्व काही कामं आवरली माझी. संध्याकाळ झालेली होती तर देवघरामध्ये पण धूप लावला. धूपवाटीमध्ये ना थोडासा कापूर टाकायचा, धूपवाटी खूप छान मस्त पेटते आणि घरामध्ये सगळीकडे धुपाचा सुगंध दरवळतो ना, खूप छान वाटतं. एका साईडला इथे माझी स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. तर पातेल्यामध्ये मी मुगाची डाळ शिजत टाकलेली आहे आणि कुकरमध्ये बटाटे आणि भात लावलेला होता. डाळीला पण फोडणी दिली, वरण पण झालेलं होतं. आणि आता इकडे मी कढईमध्ये बटाट्याची भाजी बनवते. कांदा, लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी सर्व काही तेलामध्ये परतत ठेवलेलं आहे. आणि बटाटे आता मी अर्धे अर्धेच टाकले होते डब्यामध्ये उकडायला, तर ते पटकन उकडतात तसे. आता इथे मी हळद पावडर, धना पावडर टाकली, हिरवी मिरची पण कापून टाकली यामध्ये. बटाट्याची भाजी आहे ना माझ्या मिस्टरांना अशी खूप आवडते, तर त्यांची फेवरेट आहे. कोथिंबीर पण टाकली आणि आता बटाटे थोडेसे कापून घेते. डाळ, भात, बटाट्याची भाजी, चपाती, पुरी आणि आंब्याचा रस आजचा माझा स्वयंपाकाचा मेनू. 7:30 वाजत आलेले होते. आता फक्त बटाट्याची भाजी राहिलेली होती आणि बाकीची कणिक मी झाकून ठेवलेली होती, कारण गरम गरम पुऱ्या मी नंतर तळणार होते, कारण तळून ठेवल्या तर त्या मग खूप गार होतात ना, म्हणून फक्त नैवेद्यापुरतं मी चपाती आणि पुरी बनवून घेतली. चला आता म्हटलं फटाफट सर्व काही स्वयंपाक करू. किचन ओटाही पटकन क्लीन करून घेतला आणि नैवेद्य पण बनवली होती मी छोटी छोटी. बाहेर आहे ना आमच्या इथे बाळमुंजाचं पण स्थान आहे, तर तिथे पण आम्ही नैवेद्य अर्पण करत असतो देवाईच्या मंदिरामध्ये, दोन देवघरामध्ये सर्व देवांसाठी नैवेद्य आता इथे भरून घेते.
भगवती देवी आईची आरती झाली. मिस्टर घंटी वाजवत होते ना, म्हणून आम्ही काही जोडीने आरती केली नाही. राहुल काही नव्हता, तो जिमला गेलेला होता. आरती झाली, प्रसाद वाटला लहान मुलांना. त्यानंतर मग घरी आलो. तुळशीला दिवा लावलेलाच होता आधीच. तर मी दारासमोर पण छोटीशी रांगोळी काढलेली होती संध्याकाळच्या वेळेला.
पुऱ्या पण तळून झालेल्या आहे. सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आता घड्याळामध्ये 8:45 वाजले. अजून 1 तास वाट बघायची आहे. चंद्राचा टायमिंग 9:51 मिनिटांनी. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण ज्यावेळेस चंद्राला ओवाळतो ना, औक्षण करतो चंद्रदेवताचं, त्यानंतरच आपल्याला चतुर्थी धरल्याचं पुण्य मिळतं. तर त्यामुळे मग आता आम्ही थांबणार आहे, थोडासा आराम करते. त्यानंतर मग चंद्र ओवाळेल आणि नंतर मग गणपती बाप्पांची आरती, नंतर जेवण.
फक्त संकष्टी चतुर्थीच्याच दिवशी आपण चंद्रदेवताचं औक्षण करतो, त्यांची पूजा करतो, त्यानंतर बाप्पांची आरती करतो. तर यामागे एक पौराणिक कथा आहे. चंद्रदेवतेला शाप मिळालेला होता, तर त्या शापातून त्यांची मुक्ती व्हावी त्यामुळे त्यांना आजचा दिवस दिलेला आहे. आजच्या दिवशी त्यांची पूजा केली जाते, तरच मग आपल्याला संकष्टी चतुर्थी धरल्याचं पुण्य मिळतं. आणि संकष्टी चतुर्थी केल्यामुळे आपल्या घरातली सर्व संकटे दूर होतात. घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर त्यांचा नाश होतो, वातावरण प्रसन्न राहतं, सर्व कामे पूर्ण होतात आणि सर्व काही आपल्या इच्छाही बाप्पा पूर्ण करतात. तर चला आता आरतीची वेळ झालेली होती, आरती करून घेणार आहोत आम्ही. तर इथे पण आता मिस्टरांना सांगितलं मी आरती करायला. तिथे मंदिरामध्ये मी आरती केली होती, म्हणून मग मिस्टरांना बोलली की आता तुम्ही बाप्पांची आरती करा. तर आमची ना घंटी हरवली पूजाच्या जागरणाच्या वेळेस, तर घंटी नसल्यामुळे मग मी टाळ्या वाजवते आणि मिस्टर आरती करते. राहुल ना बाहेर गेलेला होता, त्याचं काही काम होतं त्यामुळे तो काही घरात नव्हता.
आरती झाली आणि त्यानंतर मग देवांना आरती दिली. मी पण आरती घेतली आणि आता जेवायची तयारी करायची होती. भूक लागलेली होती, उपवास होता, त्यामुळे मग सर्वांना जेवायला ताट बनवलं. राहुल आलेला होता तर त्याला पण आज खूप आवडलं जेवण. या वर्षीचा पहिला आमरस आज आमच्या घरी झाला आहे. मिस्टरांसाठी पण ताट तयार केलं तर ते टेबलवरतीच जेवताय. त्यांच्या पायाला मागे लागलेलं आहे ना, तर पाय दुखतो म्हणून मग मांडी घालता येत नाही. बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे पायाचा जास्त.
आज सगळ्यात आवडीचा स्वयंपाक आज लय भारी.
रसपुरी,
रस बटाट्याची मिरची, पुरी, रस एक नंबर.
खा खा. चला आता माझ्यासाठी ना हे छोटंसं बाप्पांचं ताट. व्हिडिओ आता इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
रस तर एक नंबर होईल.
छान झाला ना रस?
होय.
आंबट नाही झाला ना?
नाही.
एकदम गोड.
एक नंबर आहे.
डाळ भात देऊ का?
नाही, नंतर येईल.
मोदक घे ना. तुम्हाला पण बाप्पांचा प्रसाद मोदक.